महाआघाडीत 'मिरज मिळवण्यासाठी काँग्रेस आणि उबाठा शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांचे शर्थीचे प्रयत्न, पण उपरा आणि आयात उमेदवार नको, स्थानिक काँग्रेस आणि उबाठा शिवसेनेच्या नेते कार्यकर्त्यांची आक्रमक भूमिका. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाबाबत मिरज विधानसभा मतदारसंघ आपल्या पक्षालाच मिळावा यासाठी काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. उबाठा शिवसेनेनं या मतदारसंघावर यापूर्वीच दावा केलेला आहे. मात्र सूत्रांच्या माहितीनुसार सर्वांमध्ये काँग्रेसला हा मतदारसंघ अनुकूल असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे हा मतदारसंघ मिळवण्यासाठी चुरस निर्माण झाली आहे. तर दुसरीकडे मतदारसंघ जरी आपल्या पक्षाला मिळाला तरी या ठिकाणी पक्षाशी एकनिष्ठ आणि स्थानिक उमेदवारालाच उमेदवारी देण्यात यावी अशी अन्य मतदारसंघातील उपरा किंवा अन्य पक्षातून येऊन पाहणारा आयात उमेदवार देऊ नये अशी स्थानिक नेते आणि कार्यकर्त्यांची आक्रमक भूमिका आहे. काँग्रेसच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी याबाबत आपली भूमिका स्पष्टपणे मांडली आहे. काँग्रेसला वातावरण चांगलं आहे, मात्र पक्षाचे काम करणारा निष्ठावंत कार्यकर्त्याला उमेदवारी देण्यात यावी अशी स्थानिकांची भूमिका आहे. भाजपाशी कायमच स्थानिक काँग्रेसच्या ने कार्यकर्त्यांनी संघर्ष करायचा आणि वातावरण चांगलं झालं की मात्र अन्य मतदारसंघ किंवा अन्य पक्षातून उमेदवार आयात करायचा म्हणजे स्थानिक काँग्रेस कार्यकर्त्यांवर एक प्रकारचा अन्यायच आहे, अशी भूमिका काँग्रेसचे कार्यकर्ते मांडत आहेत. लोकसभा निवडणुकीत मिरज मतदारसंघानं काँग्रेसच्या बंडखोर अपक्ष उमेदवाराला भरपूर मतदान दिलंय. त्यामुळे आता विधानसभेला मिरज हा काँग्रेसलाच मतदारसंघ मिळावा आणि निष्ठावंत काँग्रेस कार्यकर्त्यालाच उमेदवारी मिळावी अशी आक्रमक भूमिका स्थानिक कार्यकर्त्यांनी घेतली आहे. दरम्यान उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या मिरजेतील स्थानिक नेते आणि कार्यकर्त्यांची भूमिका सुद्धा निष्ठावान शिवसैनिकालाच उमेदवारी मिळावी अशीच आहे. याबाबत वरिष्ठ नेत्यांना दोन दिवसात स्थानिक शिवसैनिकांची भूमिका कळवण्यात येणार आहे अशी सूत्रांची माहिती आहे.
मिरज विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उमेदवारीसाठी इच्छुक असणाऱ्यांपैकी काँग्रेसमध्ये कोणी यायला इच्छुक असेल तर एक पक्षाचा सदस्य म्हणून आम्ही त्यांना स्वीकारायला तयार आहे, पण अशा लोकांना आम्ही उमेदवार म्हणून अजिबात स्वीकारणार नाही. मी स्वतः देखील या ठिकाणी उमेदवारीची मागणी केलेली आहे. सातत्यानं महागाईच्या प्रश्नावरती, शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती, कामगारांच्या प्रश्नावरती आम्ही रस्त्यावरती उतरून एक चळवळ उभी केलेली आहे. त्यामुळं आम्ही इतर कुणीही परक्याला, आयात व्यक्तीला आम्ही या ठिकाणी उमेदवार म्हणून अजिबात स्वीकारणार नाही. मिरजेच्या ह्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मी स्वतः देखील इच्छुक उमेदवार आहे. मी देखील तशा पद्धतीनं पक्षाकडे रीतसर मागणी केलेली आहे. तर माझं स्पष्ट मत आहे, उमेदवार हा मिरजेच्या मातीत जन्माला आलेला स्थानिक उमेदवार असायला पाहिजे. जो परगावाहून पर मतदारसंघातून येणारा उमेदवार अजिबात आम्हाला नको आहे किंवा पर पक्षातून येणारा उमेदवार देखील आम्हाला अजिबात नको आहे.
अशा पद्धतीची आमची भूमिका आहे. आणि जो सातत्यानं पक्षाच्या कामात, पक्षाच्या चळवळीच्या कामामध्ये साथ दिलेला असाच चेहरा या ठिकाणी उमेदवार म्हणून असल्यास माझ्या व्यतिरिक्त जरी दुसरा असेल त्याला मी स्वीकारायला तयार आहे.
मिरज विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून काँग्रेस पक्षाला जागा सोडत असताना काँग्रेसची उमेदवारी ही निष्ठावंत काँग्रेस कार्यकर्त्यालाच आणि जो पक्षासाठी काम करत आहे अशा व्यक्तीलाच देण्यात यावी. उपरा इतर पक्षातून आज इकडं उद्या तिकडं करणाऱ्या असल्या उमेदवाराला उमेदवारी देण्यात येऊ नये आणि वरिष्ठांनी कृपया करून महाविकास आघाडीच्या नेत्यांना आमची विनंती आहे, काँग्रेसच्या नेत्यांना आमची विनंती आहे, आमच्यावर कोणताही उपरा आणि परकी दुसऱ्या मतदारसंघातील असल्या पद्धतीचा कोणताही उमेदवार आमच्यावर लादू नये, ही मिरजकर काँग्रेस मिरजेचा एक काँग्रेस कार्यकर्ता म्हणून माझी पक्षाला विनंती आहे.
खरं तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की मिरज मतदारसंघ हा काँग्रेसचाच आहे, त्याबद्दल दुमत नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काँग्रेसला उमेदवारी देत असताना जनमतांचा आदर हे नेत्याने राखला पाहिजे, कारण कुठला तर उमेदवार उचलून आणायचा आणि माती मारायचा हे सध्याच्या लोकसभेच्या इलेक्शनला सगळ्यांनी बघितलेलं आहे की कुणाच्या एकामुळं लोकसभेची निकाल लागलेला नाही आहे. लोकांनी मनावर घेतलं त्यामुळं लोकसभेचा निकाल हा अपक्ष सांगली जिल्ह्याचा वेगळा लागला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय की प्रत्येक वेळेला एक तीन टर्ममध्ये आम्ही बघतोय की भाजपच्या समोर एखादा पक्ष मजबूत असावा तर तिथं पक्षाकडून एकदम नुराकुस्तीप्रमाणे एखादा उमेदवार वडून ताणून आणून दिला जातोय. तर यापेक्षा पक्षाला उमेदवार असा द्या जो पाच वर्षे दहा वर्षे पक्षासाठी कार्यरत आहे किंवा मग पक्षासाठी तो राबलेला आहे. अवचित उठून एखादा आर्थिक मजबूत आहे म्हणून जर कोणतरी आणला तर तो जनसामान्यांचा मतांचा आदर राखला असं होणार नाही, असं माझं प्रकट मत आहे. उमेदवारीच्या बाबतीत म्हणाल तर सांगली मिर मिरज शहराला आणि मिरज पूर्व भागाला जोडलेला हा स्थानिकमधला उमेदवार असला पाहिजे असं माझं ठाम मत आहे. आणि तो लोकांच्यामध्ये मिळून मिसळून पाच वर्ष रस्त्यावर उतरून काम करणारा उमेदवार हवा या मताचा मी आहे.